मी M C G M Guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये जे काही चतुर्थ श्रेणी कामगार किंवा लेबर असतात त्यांचा जो काही पगार कस कशा प्रकारे असतो, त्यानंतर त्यांना कशा प्रकारचे भत्ते मिळतात, त्यानंतर त्यांची कटिंग किती होते, नेट salary किती येते आणि गव्हर्नमेंट किती किती salary चा हिस्सा त्यामध्ये शेअर करतात. तरी पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून मला असे व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळेल. त्यानंतर ह्या व्हिडिओला हाईपसुद्धा करा, जेणेकरून सर्वांना हा व्हिडिओ मिळेल आणि त्यांनासुद्धा याची माहिती मिळेल. चला तर आपण सुरुवात करूया. बघा, कामगार म्हणजे चतुर्थ श्रेणी कामगार. आता चतुर्थ श्रेणी कामगारांचं बेसिक तर स्टेट गव्हर्नमेंट आणि मुंबई महानगरपालिकेचा तुलना केला करता स्टेट गव्हर्नमेंटमध्ये चतुर्थ श्रेणी कामगाराचं बेसिक हे खूप कमी असतं, ते असतं पंधरा हजार. सातव्या वेतन आयोगानुसार चतुर्थ श्रेणी कामगारांचं त्यांनी ठरवलेलं बेसिक हे पंधरा हजार. परंतु मुंबई महानगरपालिकेची विचार केले तर तुम्हाला तिथे असं दिसून येईल की चतुर्थ श्रेणी कामगाराचं जे काही बेसिक आहे ते सगळ्यात कमी अठरा हजार रुपये आहेत. म्हणजे महान स्टेट गव्हर्नमेंटपेक्षा तुलनेने जास्त, किती अठरा हजार रुपये. चला तर आपण दुसऱ्या पेजकडे जाऊया आणि बघूया कशा प्रकारे असते. येथे बघू शकता आपण की जे काही मुंबई महानगरपालिकेचे चतुर्थ श्रेणी कामगार आहेत किंवा लेबर आहेत त्यांचं बेसिक हे अठरा हजार रुपये असते. तर आपण इथे लिहून घेऊया. बघा, बेसिक हे अठरा हजार रुपये आणि स्टेट गव्हर्नमेंटचं असतं पंधरा हजार रुपये, हे तुम्हाला अगोदर सांगितलं आहे. त्यानंतर बेसिक हे वर्षातून एकदा वाढत असते. त्यानंतर बघा तुम्ही कोणत्या महिन्यामध्ये लागता किंवा तुमची जॉईनिंग कोणत्या मंथमध्ये होते त्यावर तुमची इन्क्रीमेंटसुद्धा डिपेंड असते. तर इन्क्रीमेंट हे दर सहा महिन्यानंतर म्हणजे तुम्हाला सहा महिने कंप्लीट झाल्यानंतर मिळते. म्हणजेच तुम्ही जूनमध्ये लागला असाल तर तुम्हाला सहा महिने पुढे बघा जून जुलैमध्ये इन्क्रीमेंट होत असते, परंतु जुलैला तुम्हाला सहा महिने कंप्लीट झालेले नसतात, त्यामुळे तुमची इन्क्रीमेंट ही जानेवारीमध्ये होणार. कधी? जानेवारीमध्ये. का? कारण की जानेवारीपर्यंत तुम्हाला सहा महिने कंप्लीट झालेले असणार पुढच्या जानेवारीपर्यंत. इन केस तुम्ही जानेवारीमध्ये किंवा डिसेंबरमध्ये लाग एखादा कर्मचारी हा डिसेंबरमध्ये लागलेला असेल तर ज्या त्याला जानेवारीमध्ये क सहा महिने कंप्लीट होणार नाही, तर त्याला जुलैमध्ये इन्क्रीमेंट मिळणार. म्हणजे इन्क्रीमेंट म्हणजे काय, तर ह्या बेसिकमध्ये वाढ होणार. कितीने? तर तीन टक्क्याने वाढ होणार. कितीने? तीन टक्क्याने तुमच्या बेसिकमध्ये वाढ होणार. समजलं? हा असा सोपा विषय होता. त्यानंतर हे बेसिकचं झालं आहे. एक तुमच्या salary मध्ये असतं बेसिक, दुसरं असतं बघा डी ए. चला आपण डी एकडे जाऊया आता. तर डी ए म्हणजेच काय, तर महा महागाई भत्ता. तर महागाई भत्ता हा वर्षातून दोन वेळेस वाढत असतो, एक जानेवारीमध्ये आणि एक जुलैमध्ये. परंतु याची अंमलबजावणी होत असताना अशा प्रकारे होते की जवळपास अंमलबजावणी होताना याला दोन ते तीन महिने वेळ लागतो आणि तो वेळ लाग वेळ लागल्यानंतर तुम्हाला जो काही जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर याचं काय असतं ते थकबाकी असते, ती थकबाकी एकाच एकत्रित तुम्हाला दिली जाते. म्हणजे तुम्हाला कोणताही तुमचा पैसा स्टेट गव्हर्नमेंट किंवा महाराष्ट्र मुंबई महानगरपालिका त्यांच्याकडे ठेवत नाही, तर ते तुम्हाला देऊन टाकतात इरेजच्या स्वरूपात. तर महागाई भत्ता डी ए सद्यस्थितीत आता पंचावन्न टक्के आहेत. जानेवारीपासून ते जुलैपर्यंत तुमचा जो काही महागाई भत्ता आहे हा पंचावन्न टक्के, परंतु जुलै दोन हजार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून तो किती झाला आहे, तीन टक्क्यांनी वाढवण्यात आलेला आहे. म्हणजेच किती झाला आहे, अठ्ठावन्न टक्के झालेला आहे. किती, अठ्ठावन्न टक्के तुमचा महागाई भत्ता आहे. तुमच्या बेसिकच्या अठ्ठावन्न टक्के तुम्हाला डी ए भेटणार, तुमच्या बेसिकच्या अठ्ठावन्न टक्के. मग तो किती आहे, अठरा अठरा हजाराच्या अठ्ठावन्न टक्के, जवळपास तो दहा हजार रुपयापर्यंत जातो. बघा, अठरा हजारच्या अठ्ठावन्न टक्के केल्यानंतर तुम्हाला जवळपास जेव्हा तुम्ही करतात तुम्हाला दहा हजार चारशे चाळीस रुपये तुम्हाला तुमचा महागाई भत्ता मिळतो. महागाई भत्ता दोन वेळेस वाढून दोन वेळेस वर्षातून मिळत असतो, इन्क्रीमेंट एक वेळेस. हे झाले दोन मुद्दे. त्यानंतर एच आर ए. चला तर एच आर ए बघा, एच आर ए संदर्भात मी नाही का ऑलरेडी आपल्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला एच आर ए कशा प्रकारे असतो याची माहिती दिलेली आहे. तर एच आर ए हा तीन सिटीनुसार डिपेंड करतो, तर तो तीन प्रकारे असतो, मेट्रोपॉलिटन सिटी, त्यानंतर सिटी आणि अर्बन रुरल एरिया. तर यामध्ये क लोकसंख्येनुसार सुद्धा असतो. तर त्यामध्ये बघा सद्यस्थितीत तुमचा एच आर ए हा तीस टक्के आहे. तर जो काही मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी आहे तिथे तीस टक्के एच आर ए दिला जातो. त्यानंतर जे काही खेड्यामध्ये असतात त्या कर्मचाऱ्यांना टाऊनमध्ये त्यांना दहा टक्के आणि वीस टक्के असा असतो. तर त्या सध्या एक्स वाय झेड अशी कॅटेगरी डिवाईड केलेली, तुम्ही आपल्या प्लेलिस्टला जाऊन तो व्हिडिओसुद्धा बघा एच आर एचा. तर चला सध्या तीस टक्के तुमच्या बेसिकच्या तीस टक्के जेव्हा तुम्ही काढता तर तुम्हाला पाच हजार चारशे रुपये पाच हजार चारशे रुपये तुम्हाला एच आर ए मिळत असतो. हे झाले तीन बेसिक, दोन दोन नंबरचा डी ए जो काही महागाई भत्ता, तीन नंबर एच आर ए म्हणजे travelling allowance, sorry H R A म्हणजे हाऊस रेंट अलाउन्स, घर घरभाडे भत्ता. त्यानंतरचं बघूया आपण चार. त्या चारमध्ये बघा तुम्हाला जवळपास जो काही तुमचा ट्रॅव्हलिंग अलाउन्स आहे, जो काही ट्रॅव्हलिंग अलाउन्स आहे तो दिला जातो, टी ए म्हणून सुद्धा आहे. तर टी ए हा सद्यस्थितीत फिक्स आहे मुंबई महानगरपालिकेचा, तो आहे हजार रुपये. ज्या कर्मचाऱ्यांचं बेसिक, आता यामध्ये पण बेसिकची अट दिलेली आहे, अठरा हजार ते पंचवीस हजार रुपये असणारे, अठरा हजार ते पंचवीस हजार त्यांना हजार रुपये ट्रॅव्हलिंग अलाउन्स दिला जातो. त्यानंतर पंचवीस हजाराच्या वर ज्या कर्मचाऱ्यांचं बेसिक असतं त्यांना टी एसुद्धा वाढतो, तो सत्तावीसशे रुपये होतो. तर याचीसुद्धा ट्रॅव्हलिंग अलाउन्सवर सुद्धा मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही शेअर करतोय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो सुद्धा बघा, त्याचीसुद्धा तुम्हाला माहिती मिळेल. त्यानंतर बघा पाच नंबरचा मुद्दा आहे बघा तुमचा वॉशिंग अलाउन्स. वॉशिंग अलाउन्स हा फक्त चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना भेटतोय आणि जे काही तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांना सुद्धा वॉशिंग अलाउन्स भेटत असतो. पण बघा वॉशिंग अलाउन्स तुम्हाला एकशे पंधरा रुपये भेटत असतो, तो किती एकशे पंधरा रुपये. अशा प्रकारची सॅलरीमध्ये पाच घटक असतात, एक basic, D A, H R A, travelling allowance आणि वॉशिंग अलाउन्स. आणि अदर अलाउन्सेस काही काही पोस्टला मिळत असतात, ते त्या डि पोस्टवर डिपेंड करते कोणत्या पोस्टला तो कर्मचारी आहेत क्लास फोरचा. जेव्हा आपण याची ॲडिशन करू तुमच्या बेसिकची याची सर्वांची, तर बघूया किती प्रकारची salary निघते. अठरा हजार. त्यानंतर बघा तुमचा डी ए हा येतो दहा हजार चारशे चाळीस, त्यानंतर एच आर ए येतो पाच हजार चारशे, त्यानंतर ट्रॅव्हलिंग अलाउन्स येतो हजार रुपये अशी, आणि एकशे पंधरा रुपये तुमचा वॉशिंग अलाउन्स. तर याची जेव्हा तुम्ही सर्व ॲडिशन करता तर तेव्हा तुम्हाला पस्तीस हजार एकशे चाळीस रुपये, किती पस्तीस हजार एकशे चाळीस रुपये तुम्हाला salary मिळते, पस्तीस हजार एकशे चाळीस रुपये. म्हणजे त्या कर्मचाऱ्याचा पहिला पगार किती असणार आहे, पस्तीस हजार एकशे चाळीस रुपये. आता पस्तीस हजार एकशे चाळीस रुपये जरी त्याला salary असेल तरी त्याची नेट salary म्हणजे त्याच्या इन हँड salary किती येणार, तर इन हँड सॅलरीचा सुद्धा विषय असा आहे बघा की तुमचा प्रोफेशनल टॅक्स, आता कटिंग संदर्भात बोलतो मी, प्रोफेशनल टॅक्स हा दोनशे रुपये कटत असतो. त्यानंतर तुमचा जो काही जे काही नवीन कर्मचारी असतात त्यांच्यासाठी डी सी वनचे कर्मचारीसुद्धा म्हणू शकतो आपण, त्यांचा डी सी वनचा कटिंग होत असते, तर तुमचा बेसिक आणि डी ए याच्या दहा टक्के तुमची कटिंग होत असतात, तर ती जवळपास अठ्ठावीसशे चौवेचाळीस रुपये तुमची कटिंग होणार. किती, दोन हजार आठशे चौवेचाळीस. काय D C one cutting, D C one define contribution pension scheme D C P S असं म्हणतात किंवा डी सी वन सुद्धा म्हणतात. ते किती कटणार, दोन हजार आठशे चौवेचाळीस ही तुमची कटिंग असणार आहे. त्यानंतर तुमची दोन्ही क दोन्ही मिळून किती होणार कटिंग, तीन हजार चौवेचाळीस रुपये कटिंग होणार. किती, तीन हजार चौवेचाळीस रुपये त्या कर्मचारीची कटिंग होणार.
त्याला मिळणार किती आहे? पस्तीस हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर कटिंग किती होणार तर तीन हजार चौवेचाळीस रुपये. तीन हजार चौवेचाळीस रुपये कटिंग झाल्यानंतर तुम्हाला जवळपास तुमच्या सॅलरीमध्ये किती रुपये येणार तर बघा, तुमची टोटल salary होणार बत्तीस हजार शहाण्णव रुपये. इथे कट करतो मी. पस्तीस हजार एकशे चाळीस रुपये तुमची salary येणार. त्यातून तुम्हाला कटिंग होणार किती तर तीन हजार चौवेचाळीस रुपये तुमची कटिंग होणार. त्यानंतर तुमच्या इन हँड salary येणार बत्तीस हजार शहाण्णव रुपये. म्हणजे जे काही चतुर्थ श्रेणी कामगार असतात त्यांचं पहिलं सॅलरी पहिलं कटिंग होऊन इन हँड salary किती असणार आहे? बस्ती बत्तीस हजार शहाण्णव रुपये. अशा प्रकारची माहिती होती. बघा, आता त्यानंतर कटिंग होताना तुमची किती कटिंग होते? दहा टक्के होते. तर दहा टक्के कटिंग झालेली म्हणजेच किती? अठ्ठावीसशे चौवेचाळीस रुपये. आणि प्रोफेशनल टॅक्स यामध्ये काउंट न होता तो काउ म्हणजे डी सी वनच्या सॅलरीमध्ये तुमचे काही अठ्ठावीसशे चौवेचाळीस रुपये कटिंग होणार आहेत. आणि स्टेट गव्हर्नमेंट हा दहा टक्के तुमचे कर्मचाऱ्याचे कट होतात आणि स्टेट गव्हर्नमेंटसुद्धा चौदा टक्के तुमच्या स डी सी वनच्या अकाउंटला टाकतात. म्हणजे दोन्ही मिळून जवळपास चोवीस टक्के अमाऊंट ही तुमच्या सॅलरीमध्ये म्हणजे तुमच्या डी सी वनच्या अकाउंटला जमा होते. तर ती जवळपास किती असते बघा, तर स्टेट गव्हर्नमेंटचा हिस्सा किती आहे? चौदा टक्के आणि एम्प्लॉईचा तर दहा टक्के. त्यानंतर बघू शकता आपण दहा टक्के तुमचा जो काही क कर्मचारी असतो त्याचा अठ्ठावीसशे चौवेचाळीस रुपये तो त्याच्या डी सी वनच्या अकाउंटला जमा करणार आहे. म्हणजे हे पैसे तुम्हाला भविष्यामध्ये पेन्शनसाठी येणार. त्यानंतर स्टेट गव्हर्नमेंट किंवा मुंबई महानगरपालिका त्यांच्या स हिस्स्यामध्ये किती टाकतात तर चौदा टक्के, तर तो किती येतात? तीन हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये. त्यानंतर टोटल salary जमा किती होतात त्याचे? सहा हजार आठशे चोवीस रुपये त्याची जमा होत असते. सहा हजार आठशे पंचवीस रुपये, सॉरी सहा हजार आठशे पंचवीस रुपये अशी त्याची ही रक्कम त्याच्या पेन्शनच्या अकाउंटला जमा होणार, म्हणजे डी सी वनला जमा होणार. आणि त्याला इन हँड salary किती होणार? बत्तीस हजार शहाण्णव. आता तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा, मी त्यावर माहिती देण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जवळपास पाचशेचा टार्गेट ठेवा, जेणेकरून तुम्ही याला पाचशे लाईक करसाल. धन्यवाद.